नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून यावेळी अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. मराठीतील ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे यांचं वयाच्या 85व्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. त्यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. त्यांच्या निधनामुळे मराठी कलाविश्वामध्ये शोककळा व्यक्त केली जात असून अनेक कलाकार आणि चाहत्यांनी त्यांना सोशल मीडियावरून श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांच्या निधनामुळे त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. त्यांच्या भूमिकांमुळे मराठी सिनेमासृष्टीमध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली होती. 1940 साली पुणेमध्ये जन्मलेल्या दया डोंगरे यांना कलेचा वारसा पिढ्यानपिढ्या भेटत गेला आहे. त्यांच्या आई यमुना या प्रसिद्ध नाट्य अभिनेत्री होत्या. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये उंबरठा या चित्रपटामधून दया यांनी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलं. त्यांनी अनेक मराठीसह हिंदी चित्रपटांमध्ये काम करून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. त्यांच्या निधनामुळे सध्या कलाविश्वामध्ये शोककळा पसरली आहे.